कृपा फक्त माझ्या बाळूमामांच्या सेवेच्या, यापेक्षा दुसरं काहीच नाही. समोर हे समोरच आहे, ज्याला बोलताच येत नाही त्याला सुद्धा बोलवलं, अरे ज्याला दिसत नाही त्याला सुद्धा दिसाय माझ्या मामांनी लावलं, जे निपुत्रिक आहेत ना त्याला सुद्धा संतान माझ्या बाळूमामांनी दिलं. अरे एवढी कृपा जर माझे बाळूमामा करत असतील तरी त्या मामांचं दास का नाही आपण व्हावं. एके दिवशी एका सवंगड्याने विचारलं, मामा तुम्ही सामान्य नाही मामा, तुम्ही तुम्ही फार मोठी शक्ती तुमची, करतो अकरतो अन्यथा करतो शक्ती मामा तुमच्या पैशाही, तुम्ही सामान्य नाही, आम्हाला तुमची सेवा करू द्या. बाळूमामांनी सांगितलं, वेड्या माझी सेवा करू नका, मी ज्याची सेवा करतोय त्याची सेवा करा. बाळूमामा कुठल्या जीवाची सेवा करत होते? जीव जीव नाव काय त्याचं? मेंढी माऊलीची सेवा करत होते. मेंढी माऊलीची सेवा करत असताना बाळूमामांनी मेंढी माऊली का केली? काय कारण? चार पायाची दुसरी जनावर होती ना, मेंढीच का केली? का केली असेल त्याला कारण आहे. मेंढी माऊली हे एक नम्रतेचं प्रतीक आहे. कधी बघा मेंढी माऊली चालताना नेहमी खाली मान करून चालते, ती ताठ मान करून चालत नाही माणसागत. तिथे तिथे नेहमी नम्र राहते, नम्र राहायला शिकवते माझी मेंढी माऊली. अरे नम्र राहा आणि जाहीर आहे का नम्र झाला भूता ते कोंडिले अनंता. जर तुम्ही नम्र राहाल तर देवावरती अधिराज्य मिळवाल, नम्र राहाल तर चिरकाल टिकाल, नम्र राहाल तर कायमस्वरूपी तुमचं नाव पाठीमागे राहील. माणसाने नेहमी नम्रच राहावं आणि विशेष वारकरी क्षेत्रात तर नम्रच राहावं, नम्रच राहावं. लहान लेकरू आलं तरी त्याच्या पाया पडण्याची आपल्यामध्ये क्षमता ठेवणं गरजेचं आहे. प्रत्येकाशी नम्रतेने राहिलं पाहिजे, प्रत्येकाशी चांगल्या प्रमाणे राहिलं पाहिजे, गर्वाने कधी फुगलं नाही पाहिजे. का तर जो नम्र राहतो तो कायम टिकतो आणि छाती काढली की थोड्या दिवसाचा काळ. कळतंय ना, कळतंय ना तुम्हाला मला काय म्हणायचं? त्यासाठी नम्र राहायला शिकवते माझी मेंढी माऊली. नम्र राहा. मेंढी माऊलीचा स्वीकार केला. बाळूमामांनी मेंढ्या राखायला लावलं त्यांना, पण एक सांगितलं, बाबा हो मेंढ्या राखा पण मेंढ्यांना मारायचं नाही. काय म्हटले? मारायचं नाही, पण मारावं लागतं हो, मारावं लागतं मेंढ्यांना. तुम्ही म्हणताल तुम्हाला काय माहित, अनुभव आले अंगा ते या जगा देत असे. मामांच्या तळावरती आम्ही फार दिवस मेंढ्या राखल्या आणि त्याचं फळ मामा मला आज देत आहेत बरं का. जाहीर आहे का, मी जास्त काय बोलत नाही. मामा सेवेला फळ देतात एवढंच सांगेल तुम्हाला. मामा फक्त सेवेला फळ देतात. या मामाच्या दरबारामध्ये फक्त सेवेला किंमत आहे, इथं सेवेलाच किंमत आहे, बाकी कुठल्या गोष्टीला किंमत नाही. म्हणून होईल एवढी मामाच्या दरबारात सेवा करत जा. बाळूमामांनी सांगितलं मेंढ्या राखा, मेंढ्यांना मारू नका, पण मारावं लागतं. मारण्यात दोन प्रकार बाबा, किती? दोन प्रकार मारण्यात. पहिला मारण्याचा प्रकार स्वार्थी भावनेने मेंढीला मारणं आणि दुसरा प्रकार निस्वार्थ भावनेने मेंढीला मारणं. पहिला प्रकार स्वार्थी भावनेने आपल्या रानात मेंढी आल्या ते म्हणून दगडाने काठीनं मारून हाणून बाहेर काढणे हे झालं स्वार्थी. पण एखाद्याच्या चांगल्या पिकाला चांगल्या धनाला मेंढ्या लागू नये म्हणून मेंढके मामा टॉवेलनं हाणून एका बाजूला काढतात, हे झालं निस्वार्थी. कळतंय ना? स्वार्थी आणि निस्वार्थी यामध्ये मारण्याचे प्रकार मामाने सांगितलं मारू नका, पण एकंदरीत मारावं लागतं. ते स्वार्थी भावनेने नाही तर निस्वार्थी भावनेने मारावं लागतं. मग मामाने सांगितलं मेंढ्याला मारू नका, मेंढ्या चारा. मेंढ्या चारण्याकरता सवंगडी निवडली दत्तोपा, पुण्याप्पा शिंगारी, कृष्णाजी शिंगारी अशी अशी अनेक सवंगडी होती. बाळूमामाने सांगितलं बाबा हो तुम्हाला जोपर्यंत माझ्या मेंढ्या राखणं होतंय ना तोपर्यंत माझ्या मेंढ्या राखा. अरे ऐका, तुम्हाला जोपर्यंत माझ्या मेंढ्या राखणं होतंय ना तोपर्यंत मेंढ्या राखा. आणि ज्या दिवशी तुम्हाला माझ्या मेंढ्या राखणं होत नाही ना, अरे सोडा आणून आदमापूरच्या डोंगरावर, तिथल्या दगडाने जर मेंढ्या नाही राखल्या ना तर जगात बाळू धनगर नाव सांगत नाही. जगात बाळू धनगर हा शब्द माझ्या बाळूमामाचा आहे. म्हणून मामाने सांगितलंय तुमच्या गावामध्ये मेंढ्या आल्या म्हणजे काय असं नाही अख्ख्या जगभर फिरायला जागा नाही. आणि तुमची भक्ती, तुमची निष्ठा आहे, तुमच्या मामावरती प्रेम आहे म्हणून मामा चालून तुमच्यापर्यंत आले आणि इथं आले. तिथं आल्यानंतर मामांचा दरबार आहे ना तो स्वर्गासारखा असतो रे गड्या हो. मामाने मेंढी केली, त्यांच्या कपाळाला भंडारा लावला, हातामध्ये काठी दिली, खांद्यावरती घोंगडं दिलं आणि सांगितलं मेंढ्या राखा. मेंढरावरती गेले, मेंढरावरती डोंगरावरती गेल्यानंतर मेंढ्या राखू लागले. राखता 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 एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला. आणि जाहीर सांगू का, मेंढ्या राखाव्यात माणसाने जीवनात एकदा का होईना पण बाळूमामांच्या मेंढ्या राखाव्यात. का तर मामांच्या पुढे तुम्हाला शब्द देतो, माझ्या बाळूमामाची मेंढी राखणारा माणूस जीवनात कधीच वाया जात नाही, कधीच वाया जाऊ शकत नाही, अजिबात नाही. हे मी तुम्हाला स्पष्टीकरणासहित सांगून देत आहे का, मामांची जी सेवा करतो ना माणूस तो जीवनात कधी वाया जात नाही. का तर मामांचा शब्द एक, करशील सेवा तर खाशील मेवा. इथं चाकरी केली तरच भाकरी आणि इथं सेवेला किंमत आहे. मामा सेवेला फळ देत असतात. म्हणून मामांची मेंढी एकदा तरी माणसाने जीवनामध्ये राखावी. मामांची कुठली का होईना एक तरी सेवा या दरबारामध्ये करावी. मामांनी कपाळाला भंडारा लावला, हातामध्ये काठीवरती घोंगडे आहे आणि त्याला मेंढ्या राखायला लावलं. तो डोंगरावरती गेला. डोंगरावरती जात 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 मेंढ्या राखू लागला. राखता राखता गाऊ लागला, नाचू लागला, उड्या मारू लागला. नाचता नाचता म्हणायचा भंडारा कपाळी.